शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यांनी राज्यपालांना भेटून डान्स बार प्रकरणातील पुरावे सादर केलेत. सुषमा अंधारे यांनी कलंकित मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करीत योगेश कदम, संजय शिरसाट आणि इतरांविरोधात गंभीर आरोप केलेत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट उपनेत्या सुषमा अंधारे यांच्या नेतृत्वाखाली नेत्यांनी राज्यपालांना भेटून डान्स बार प्रकरणातील पुराव्यांची पेनड्राईव्हसह फाईल सादर केली. यात योगेश कदम, संजय शिरसाट आणि राज्यमंत्र्यांच्या आईच्या नावावर असलेल्या डान्स बारचा समावेश आहे. संजय गायकवाड यांच्यावर मारहाणीचा आरोप आणि नितेश राणे भुमरे यांच्या विरोधातही तक्रार करण्यात आली. कोकाटे यांच्याबाबतही चर्चा झाली. सुषमा अंधारे यांनी योगेश कदम आणि महाजन यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.
आज महत्वाचा जो ऐरणीवरचा मुद्दा होता तो हनी ट्रॅप आणि हनी ट्रॅपशी संबंधित असणारे लोक यांची चौकशी झाली पाहिजे. ज्या पद्धतीचे आरोप प्रत्यारोप होत आहेत त्यामध्ये प्रफुल्ल लोढाची अटक झालेली आहे, मात्र प्रफुल्ल लोढाकडून अनेक माहिती अजून येणं बाकी आहे. सो कदाचित त्याच्या जीविताला सुद्धा धोका पोहोचू शकतो, त्यामुळे त्याच्या सुरक्षिततेचा सुद्धा विचार झाला पाहिजे. एक महत्वाचा मुद्दा की जर राज्याच्या गृहमंत्र्याच्याच नावे डान्स बार असेल आणि तो आईच्या नावे डान्स बार चालवला जातोय, ज्या डान्स बारवर आतापर्यंत तब्बल तीन वेळा रेड पडलेली आहे, तर असा डान्स बार ज्याच्या नावे आहे तो माणूस गृहमंत्री पदावर कसा राहू शकेल? एकीकडे राज्याचे गृहमंत्री स्वर्गीय आर आर पाटील साहेबांनी डान्स बार बंद केले होते आणि हे नवे गृहराज्यमंत्री की ज्यांच्या आईच्या नावे डान्स बार आहे, तर अशा व्यक्तीला मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार नाहीये. माणिकराव कोकाटे सारख्या व्यक्तींनी ज्या पद्धतीची इरिस्पेक्टिव्ह वक्तव्य ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांबद्दल केलेली आहेत किंवा विधिमंडळात रमी खेळणं केलेलं आहे, हे अत्यंत वाईट आहे. सो त्यांच्याही संदर्भाने चर्चा झाली. हॉटेल वीट्स आणि करोडो रुपयाची कॅशबॅकचा व्हिडिओ आणि सातत्याने अत्यंत उर्मटपणाची विधानं, बेताल बेशिस्त असं वागणं असणारे मंत्री संजय शिरसाट यांचा पायउतार होणं गरजेचं आहे, याही संदर्भाने चर्चा झाली. योगेश कदम, संजय शिरसाट या लोकांच्या संबंधाने असणारे अनेक कागदपत्र आणि पुरावे, फार मोठी फाईल पेनड्राईव्ह सकटची आणि काही हनी ट्रॅपशी संबंधित अशी एक मोठा दस्तावेज आज आमचे नेते सन्माननीय अनिल परब साहेबांनी माननीय महामहिम राज्यपाल महोदयांना सुपूर्द केलेला आहे. यासोबतच विशेष हक्कभंग अधिकार नोटिशीच्या निमित्ताने ज्या आठ क्राईम ब्रँचच्या पोलीस अधिकाऱ्यांनी माझ्या घरी येऊन एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्यांची सुद्धा चौकशी व्हावी या संदर्भाने मी मागणी केलेली आहे आणि त्यांची नावं आणि त्याचे डिटेल्स मी त्यांच्या समोर ठेवलेले आहेत. याच मध्ये मंत्री नितेश राणे यांची ही तक्रार आणि महत्वाचं म्हणजे संदीपान भुमरे यांची ही तक्रार या निमित्ताने झालेली आहे. संजय गायकवाड मारहाण प्रकरण आणि विधिमंडळातील झालेलं गँगवॉर सदृश्य मारहाण प्रकरण या सगळ्यांमध्ये विधिमंडळाची अप्रतिष्ठा होते. सबब अशा लोकप्रतिनिधींना समज द्यावी, किंबहुना आपण ऑनरेबल चीफ मिनिस्टर यांच्याशी सुद्धा या संदर्भाने बोलावं. आणि यावर महामहिम राज्यपाल महोदयांनी सांगितलं की होय, वेगवेगळे न्यूज पेपर्स आणि चॅनलच्या माध्यमातून मला या सगळ्या गोष्टी अवेअर आहे, मला या गोष्टींची माहिती मिळालेली आहे. निश्चितपणे महाराष्ट्राची गौरव गरिमा राखणे हे राज्यपाल म्हणून माझे सुद्धा कर्तव्य आहे आणि मी या संदर्भाने सन्मान्य मुख्यमंत्र्यांशी जे काही आपण रमी प्रकरण सांगताय किंवा डान्सबार प्रकरण सांगताय किंवा जे बेहिशोबी मालमत्ता शिरसाटचं प्रकरण सांगताय या संबंधाने मी महामहिम माननीय मुख्यमंत्र्यांशी मी यावर नक्कीच चर्चा करेल आणि मी आपल्याला अत्यंत गांभीर्यानं नमूद करेन की माझं त्यांच्याशी मुख्यमंत्र्यांशी बोलणं.